आत्ता आपल्याला गहू साफ करायचे आहेत. बाहेर काय सगळा चिखल चिखल आहे. काल पण पाऊस झाला बऱ्यापैकी, अजून काय वापसा झाला नाही. थोड्या वेळाने दुपारनंतर बघू काय होतंय, शेतामध्ये येते का कसं काम करायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? रामकृष्ण हरी सर्वांना. आता पाऊस पडल्यामुळे काय बाहेर जाता येत नाही. म्हटलं आता आपल्याला हे गहू बसल्या बसल्या साफ करावं असं खाली जमिनीवर वतून थोडे थोडे करून मी यातले काढणारे, साफ करणारे गहू. गहू बरेच खराब आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ते हे असं माती वगैरे आहे, धुवून ठेवलेच नाही. धुतल्यावर पण काय उपयोग नाही म्हटलं, आता वाळणार पण नाही आहे. तर बाहेर उपणून घेतलेत मी सगळे. आता साफ करते मी बसल्या बसल्या. आपल्या शेतात काही जाता येत नाही दुपारपर्यंत, दुपारनंतरच कळेल आपल्याला खरं काय ते. आता म्हटलं गहू साफ करावा, जरा मित्रांशी गप्पा मारावा. तर काल रोज पाऊस येतोय, काय पाऊस पण आपला ऐकत नाहीये. म्हटलं वारीला जाण्याच्या आधी आपलं थोडंफार काम होईल. माझं काम अक्षरशः माझ्या रानामध्ये काम, एक दिवस अर्धा दिवस खुरपलं की दुसऱ्या दिवस दो दो पाऊस येतोय. तासभरच मला खुरपायला सापडलं. तर ह्याच्या आधी पण एक दिवस मी खुरपलं, तर एक दिवस पूर्ण खुरपलं होतं मी तिकडून आल्या आल्या. आणि आज घेतलं. काल पण तिकडून आल्या आल्या एक दिवस एक तास मी खुरपलं चांगलं. आणि ह्याच्या आधी पण मी एक पौर्णिमेच्या नंतर मी इकडे आली होती तेव्हा पण एक दिवस खुरपलं, म्हणजे 2 दिवस माझं खुरपायला लागलं. काय करता, अशा आडी आपल्याला पण अशी कामं येतात, आपल्या मुलांच्या अडचणी येतात, त्याच्यामुळं सर्व त्याग करावा लागतो. नाहीतर जसं पाऊस पडल्यापासून जर मी इथे असते तर आमची एवढी धावपळ झाली नसती. आणि 2 माणसं एक आता ह्यांचीच मेहरबानी म्हणायचं, ते राहतात कसं, खातात कसं, करतात कसं. नाही ते एकटा माणूस राहू शकते का? पोटाचं पण करायचं, स्वतःला पण खायचं करायचं, आणि परत हे 2-3 गाया आणि वेळ काढून ते रानातलं पण करतायत. बरंच केलं त्यांनी, ते असं गाडीने खुरपलं असं ते काय म्हणतात त्यांनी, काढलं त्याचा तण थोडा. काय आता दरवर्षीच असतं, ह्या वर्षीच अडचण आहे, आता पुढच्या वर्षी चांगलं होईल सगळं, ह्या वर्षी अडचण आहे, असं म्हणता म्हणता आम्हाला दुसरं 2 वर्ष उलटून गेलेली आहेत. पण काय नाही, दरवर्षी आहे तेच रडगाणं, काहीतरी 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 अडचणी येतातच. ह्याच्याशिवाय तरी काय जगण्याला अर्थ आहे का? संघर्ष हा प्रत्येकाला आहेच आपापल्या परीने. तसंच म्हणते आणि गप्प बसायचं, काय करायचं आता. आमच्या इकडं फक्त 100 किलोमीटर पंढरपूर आहे इथून, म्हणून आमची 5-6 दिवसाचीच वारी असते आमची. तर आता अजून निघाले नाही आहेत अजून, काय मला पण काय कोणाचाच कॉल नाही आला ह्या वर्षी, मग काय माहिती काय होतं. आणि कॉल आल्याशिवाय तर काय आपण जायचं का वारीला? जे अध्यक्ष वगैरे असतात त्यांचं आमंत्रण तर आलं पाहिजे की नाही.
कुठे काय कशा, अजून मला कोणाचा कॉल आलेला नाही. मैत्रिणीचा, दोघी जणींचा, दोन मैत्रिणींचा फक्त आलेला, त्याच्यावर अवलंबून आहे आपली वारी यंदा. असं आपल्याला नाही असं नाही हो, आपल्याला बरेच जण बोलवत आहेत, पण आपण कसं एक इकडे जातो वारीला म्हणजे इकडचे सोडून दुसरीकडे जाऊ शकत नाही ना. अजून चालू आहे तयारी काहीच नाही करायची. वारीला जायचं म्हणजे करतात बरं का. पहिल्या वर्षी मी फार तयारी केलेली, अगदी 5-7 हजार रुपये बरोबर पण नेलेले, खायला प्यायला एवढं घेऊन गेले, पण काही उपयोग नाही. आपण काहीच घेऊन जायचं नाही, खायला प्यायला तर न्यायचंच नाही आपण. कुठं ओझं वगं वागवायचं उगाच. आणि आपल्याला अशी चाणचुणा मध्ये मध्ये खायची सवय नाही आहे तेवढी. पण आता चाललाय विचार ह्या वर्षी घेऊन जावं, कारण का आपण जेव्हा चालत जातो ना, आपल्या जिथे आपल्या बॅगा असतात तिथे आपण जातो ना, थांबतो. तसंच गेलं की नाश्ता असतो, बसलं की नाश्ता, दुपारी पोचलं की जेवण. पण जरा असतं काहीतरी वाटतं कोणाला कसं, कोणाला BP आहे, कोणाला काय असेल, ते लोक जवळ ठेवू शकतात गोळ्या औषधं सकाळ सकाळ घ्यायची असल्यामुळं. आपल्याला परमेश्वराची कृपा आपल्यावर भरभरून आहे, असं नाही आहे काही आपल्याला आणि होणारही नाही आहे असं माझा आत्मा सांगतो. बघू आता काय होतं कसं होतं वारीची दिशा. आता यंदा तर आमच्या इथून काल मी तुम्हाला म्हटलं वारी दाखवेल, मला दाखवायलाच मिळालं नाही, कारण का दुसऱ्या मोबाईलमध्ये शूट केलं त्याच्यामध्ये काय बरोबर दिसतच नाही. आणि इथून गेली वारी, दरवर्षी 5ला जाते इथून, तर 5ला इथे येते आमच्या चौकात, इथं आपण गाया बांधतो ना तिथेच येते वारी, तिथे चौक येतो, रोड आहे तिथं मोठा चांगला, आणि तिथे येते वारी. पण तिथून पाऊस काल बरोबर 4:30ला पाऊस लागला, धो धो धो. मग ती मध्येच कुठेतरी ते दिंडीतली लोकं थांबली असावीत किंवा चालत असावी. मग इथं येता येता त्यांना 5:30 वाजले, इथं काही जास्त थांबले नाही. चहा पाणी काही लोकं करतात, पण मी गेलेच नाही तिकडं. म्हटलं आपण गेलो तर आपला ब्रुनो पण मागे लागतो, अजून दुसरे कुत्रे तिकडं. ते पण म्हणले इथूनच बघ, शूट केली पण काय निघलं नाही बरं का, शूटिंग व्यवस्थित काय निघलं नाहीये. सगळं एकदाच आलंय. गेल्या वर्षी वारीला गेलो, पाऊसच बिलकुल नाही. सगळे म्हणाले काय आषाढ महिना लागला तरी पाऊस नाही, पाऊस नाही. मग म्हटलं आपण इथं आहोत ना, आता घरी पाऊस येत नाही. आपण एकदा वारीच्या वाटेला लागलो ना तर आपण आलं की आपल्याला नुसते कामाची धावपळ होईल. तसंच झालं गेल्या वर्षी वारीला गेलो आणि आम्ही असं मी पुढे किती 15-20 किलोमीटर पण जात नाही, तर धो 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 मागे पाऊस, आणि मग मागच्या लोकांचे पाळ्या पेरण्या सगळ्यात धावपळ. पण यंदा खुरपणी झाली लोकांची. आता आमच्या गावामध्ये फार मोठी यात्रा असते आषाढी एकादशी निमित्त. तोपर्यंत सगळ्यांची कामं होतील आणि आपण झुपले जाऊ कामाला. काय आता आपलं तसंच आहे, सगळ्यांच्यापेक्षा आपलं वेगळंच आहे. सगळ्यांची कामं होतात आणि आपली राहतात. बघू आता जसं होईल तसं होईल. काय आपण ताण घेत नाही घेत नाही. काय करतात ताण घेऊन, ताण घेऊन कोणाचं भलं झालंय. करत राहायचं आपलं जेवढं जेवढं होतंय तेवढं आपल्याला करत राहायचं.
ह्याला मी हे काय कुठेतरी काहीतरी आपलं खडा माती असेल ह्या गव्हामध्ये, जास्त काही नाही आहे. आता आपल्याला मिरच्यातलं गवत काढावं म्हटलं मी, जरासं बघू आता 1-2 तासांनी परत बघू. आणि माझा आज विषय काय झाला, मी नेहमीप्रमाणे उठले, मला जेव्हा उठायचं तेव्हा मी उठते, बाहेर काय जात नाही, बाहेर फार अंधार होतो आणि डीम पावर असल्यामुळे तो मोठा बाहेरचा फोकस पण लागला नाही. मालक गेलाय, ओरडा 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 गाय ओरडतायत, ते गेलेत जवळ्याला, मार्केटला गेलेत, थोडं सिमेंट आणायचं, थोडंसं आपलं वट्ट्यावरचं काम राहिले एका साईडचं काम तर तसं बरंच राहिले. मग नेहमीप्रमाणे उठले, आपली ही घरं वगैरे झाडून घेतली आणि हीटर काही चाललं नाही, डीम पॉवर असल्यामुळे थंड पाण्याने आंघोळ केली पहाटे पहाटे एकदम, आणि ही घरं वगैरे झाडून काढली, पूजापाठ केली, सगळं आवरलं घरचं, म्हणजे म्हणजे आंघोळ, घरातलं झाडलोट, चारी पाच घरं झाडायची आंघोळ, हे सगळं झाडझूड केलं. घड्याळामध्ये पाहते तर किती वाजले, 5:30 वाजले, 5:15 5:20 झाले होते तोपर्यंत. म्हटलं काय हे पण काय उठत नाही, दूधच नव्हतं चहाला. म्हटलं चहा केला ना की तरतरी येते, मग चहा पिलं की मग बाहेरचं झाडझूड सुरू करते मी कामाला. तर चहा घ्यायला काय दूध पण नव्हतं आणि मी म्हटलं थोड्या वेळ पडते आता जरासं, एक 5-1 मिनटं कसं तरी वाटते म्हणून पडले ना. मला ह्यांनीच येऊन उठवलं, मला म्हणले उठ किती वेळ झोपते. अरे बापरे, म्हटलं चला बाई 6 6:30 वाजले असतील, बघते तर 8 वाजले होते. थोडीशी झोपले, थोडीशी झोप माझी <laughs> 2.5 तासाची झोप. म्हटलं ह्या टायमाला काय उपयोगच नाही आपला, म्हटलं उठून पण. त्यांनी मला कोण उठवलं नाही आणि मला कोणी उठवतच नाही झोपेतून, मला कधीच कोणी उठवत नाही झोपेतून, कारण का मला फार राग येतो मला कोणी उठवल्यावर. आणि झोप मोड झाल्यावर त्यांना पण वाटलं ही फार उठते उगाच विनाकारण एवढ्या लवकर झोपू दे, अशी करतात. मग आज मग काय, पण पाऊस असल्यामुळं ठीक आहे, काही काम नव्हतं, पण काम असल्यावर आपलं किती वेळ वाया जातो. एक तर आपल्याला पटापट पटापट त्यांच्यासारखं येत नाही रानात पळत पळत, आपली टिकी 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 पण चालत राहायचं कासवासारखं, आपली गती नाही सोडायची. म्हटलं ठीक आहे चला, उशीर तर उशीर, आता काय बाकीचे कामं केली, उठून उठले की बरोबर चहा पिला, आधी चहा घेतला आणि पुन्हा एकदा तोंड धुवून चहा घेतला, झाली मग कामं, स्वयंपाक, कपडे लावायला आहेत, ह्या बेडशीट वगैरे मी काढून ठेवल्यात. आणि पाणी चालू केलं ना ती मोटर चालूची ही नाही ना, पावर नाही आहे. आणि जी छोट्या कमी लाईटीवर पण चालू होणारी मोटर आहे त्याचं पाईप इकडे जोडला नाही आहे घरामध्ये, मग म्हणून ते 2-3 बेडशीटा राहिल्यात. म्हटलं आता जाऊन द्या, आता त्या काय भिजायला नाही टाकल्या, उद्या एक बादली पाणी गरम करायचं हिटरमध्ये चांगलं, 2 चमचे सर्फ एक्सेल टाकायचा आणि 2-3 एक गादीपाट सोप्यावरची कवरं त्याची द्यायचे टाकून धुवायला. तास 2 तास चांगलं भिजतात, काढायची मशनीमधून. मशीनमध्ये ना हे असे कपडे फार छान निघतात, पाय पुसण्या आणि चादरी, गोदड्या, मोठे टॉवेल असतात, हा जसा हा टॉवेल आहे असे टॉवेल, हे कपडे छान निघतात मशीनमध्ये. सगळं उलटंच आहे. जेवण वगैरे करून बसले मित्रांनो गहू साफ करायला. मला असं डोकं दुखायला लागलं, झण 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 होते एका साईडने. बाहेरचं वातावरण खूप छान आहे बघा. रानातच आणला बघा मी चहा. आता खुरपायला घेतले मी चहा, 2 बिस्किटाचे पुडे, पाणी. हे बघा आपलं एवढं झालं खुरपायचं. मटकी इथं बघा किती गवत आहे, किती गवत आहे बघा. हे खुरपलेलं बघा कसं दिसतं. आणि हे बघा आता हे गवताचं राहिलेलं आहे हे. बंडू सरक बाजूला, सरक सरक बाजूला. बंडूला चहा घ्यायचा आहे असं, बंडूला बिस्किट खायचं. सरक बाजूला, इकडं हो, इकडं बंडू, इकडं हो, इकडं हो. मी बिस्किट खायचं आहे बंडूला पण, बंडू पण गडबडला. टायमाला जर चहा नसला ना मित्रांनो, डोकं दुखतं माझं. असं पण माझं डोकंच दुखतंय, का माहिती का म्हणून दुखतंय. ए माती उडू नको इकडं. काय माहिती काम करायला लागल्यापासून डोकंच दुखतंय. इकडे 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 बसा इकडं.
सर सरे भंडिया
हां हा घ्या <laughs> तुमचा आणि ब्रुण घ्या तिकडे चहा. त्याची वाटी देऊ का? पाणी घ्यायचं का?
मग तिथे वाटी दे त्याची आधी. थांब रे. काय बाटल्या बी तुला मोठ्या भेटत नाहीत, बारक्या बाटल्या दे इकडं.
मित्रांनो चहा घ्यायला, चहा. आणि मी आता त्याच्याबरोबर बिस्किट आणले. डोकं लय दुखत होतं आज, सकाळी फार लवकर जेवलो, हात नाही धुतला आणि काय. थोडंच चहा होता त्याला. हा घे खाय बाई, इथे इथे बिस्किट आहेत,
ए,
त्याला पण लागतात. क्वांग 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 खा कुरकुरे, कुर्रम कुर्रम.
मी माझा एक पुडा सेपरेट आणि त्यांचा त्या दोघातला अर्धा अर्धा पुडा ब्रुनोला. सांगा बरं कोणाला जास्त झालं, ब्रुनोला की आम्हाला? 5:30 वाजायला लागले, 5:15ला मी घरी गेले, आता 5:30 वाजले असते. पी पाणी आता. कोंबड्यांच्या मागे लय पळतो ब्रुनो. पण मी आणले घमेला, तर हे सगळं चहाचं सामान आणलेलं घमेला ह्याच्यासाठी आणले. आपल्याला ह्याची भाजी घ्यायची, हे पण आपल्याला ही भाजी घ्यायची जी असेल ती. आता बघा आपल्याला ब्रुनो आपल्याला काम करू देत नाही. एक तर काम एवढं सगळं राहिलेलं आहे आपलं. मित्रांनो एक पाट लागली बरं का, 2:30 वाजल्यापासून आले खुरपायला. म्हटलं बघावं येते की नाही रानात आज, पण येऊ ना तर नाही येऊ म्हटलं. आज दुपारपर्यंत गहू नीट केलं आणि हे बघा हे आपलं एक गटुडभर गवत नेलं, टाकलं गायांना आपल्या. लय गरम होते आता, लय गरमच लय होते इकडे आता. काढून ठेवते डोक्यात. ब्रुनोला बोलवा, ब्रुनो जा बरं तिकडं. बघा ब्रुनोला कसं बसायचं तरी ब्रुनो बसत नाही. बघा हे असं याच्यामध्ये मटकी टाकली आम्ही, थोडी फेकली सरळ इथं मटकीला. यंदा तिकडं गायांना ठेवलं ना रान. बघा आपला ब्रुनो कसा बसलाय. ब्रुनोला म्हटलं ना घरी जा, तो जाणार नाही, तो मध्ये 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 बसतोच आहे. सगळी लोक सावडीने करतात, मजूरच भेटत नाहीयेत आणि मजूर परवडत नाही. मजुरांची मजा बघायची रानात खुरपायला लावल्यावर. चला आता कोणी, चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्किप न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो काळजी घ्या स्वतःची पण आणि इतरांची पण. Bye bye.